वंदन करायचं काष्टाची पेटी. मागच्या बाबांच्या वेळेला योग आला होता, येणार होता, पण काय पुढे सगळं बाबा आजारी पडले.
हं.
आम्ही भेटायला जायची इच्छा असून जाऊ शकलो नाही, हळहळ राहिली मनात. काही उद्घाटन वगैरे ठरवलं होतं किंवा करू सगळी पूजा, मंदिराचे उद्घाटन.
मंदिराचं.
अर्थात ईश्वरेच्छेपुढे काही कोणाचं चालत नाही.
असू द्या ते.
आता शेवटी वाटलं की आता एकदा संकल्प केला आहे, देवपूजा करायला पाहिजे, तिथे येऊन करायला पाहिजे. पण म्हटलं बायांना प्राय सांगितलं, बा तिथे सर्वांनाच करा, मी इथे आलो तुम्ही एक दोघं देऊ. त्यांनी आपलं ऐकलं, धन्यवाद द्यावे तितके थोडेच आहे, कारण आतापर्यंत ती पेटी बाहेर कधी गेली नाही,
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच इकडे आलेली आहे. आणि म्हणूनच म्हणतो आजचे महंत बाबा आपल्या धन्यवादास पात्र आहेत. फार मायपणा केला, आम्हाला आपलं वंदन करवलं. तसा आपला ऋणानुबंध जुनाच आहे. बाबा रणेशला सजले बाबा प्रणवाख्य बाबा, त्यांच्या नावाने प्रणवाश्रम नाव पडलं. प्रणवाख्य बाबा आपले बाबा एका अर्थाने गुरुबंधू होते. बाबांचे निमित्त पंचाश्रमचे बाबा आणि प्रणवाख्य बाबा ही एकाच अधिकरणाचे श्री धाराशिवकर महाराज अधिकारी. बाबा पंचाश्रमचे पहिल्या खोपेत, नंतरची एक दुसरी खोप झाली, तिसऱ्या खोपेत प्रणवाख्य बाबा आपले बाबा त्या वड्या आपले पंचाश्रमचे बाबा वयाने वडील, अधिकाराने वडील, म्हणून प्रणवाख्य बाबा त्यांना गुरु समान मानत असत. त्या दोन वेळा महावाक्य लावायला लावलं बाबांनी पंचाश्रमला, आणखी एका ठिकाणी पंचाश्रमचे मुख्य बाबा खूप आग्रह करून प्रणवाख्य बाबांनी महावाक्य लावायला लावलं. ते स्वतः तिथे राहिले 4-6 महिने. असा हा संबंध आपला जवळ जुना आहे. त्या स्नेहामुळे आपण आतापर्यंत एकमेकाशी प्रीतीचं वर्तन करत राहिलो, पुढेही करत राहू. आता शेवटी बोलायला काही शब्द नाही आहेत. फार समाधानाची गोष्ट आपण हे केलं.